श्री स्वामी समर्थ भगवान शिवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर वीस तोडगे एक आग रुईचं गुलाबी फुल कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असेल तुम्हाला खूप भीती वाटत असेल खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटतं तुमचा डावाडोळा फडफडतोय काहीतरी गडबड होणार आहे तेव्हा जे रुईची गुलाबी फुल असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतोच दोन ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भोमप्रदोष करावा मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भोमप्रदोष म्हणतात तीन कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकूनसुद्धा घालायचा नाही ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही चार भगवान शंकराला दिवा ओवाळाला तर ज्ञानाची प्राप्ती होते पाच भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते सहा एक बिल्बपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं त्या बिल्बपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते सात ज्या व्यक्तीला थॉयरॉड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावं व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारीखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थॉयराईड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थॉराइडमध्ये फरक पडतो आठ जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे यानंतर तेथे बसून ओम नम शिवायचा एकशे आठ वेळा जप करावा असे म्हणतात की हा उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्या झुकतो नऊ कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषचा हा उपाय विशेष मानला जातो या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देसी तुपाचा दिवा लावा आणि तेलाचा दिवा देसी तुपाचा दिवा असेल तर कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाचा दिव्यांना लांब वाती असाव्यात प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा यामुळे घरात शांतता कायम राहील दहा ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुखे खोबरे अर्पण करावे त्यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा असे मानले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते अकरा अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असे मानले जाते बारा जर आपण प्रदोष व्रत करत नसाल तर शिवलिंगाचा जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेनाथाचे चरण असतात त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथांचा पंचाक्षरी मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी आपली इच्छा लवकर पूर्ण होते तेरा जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल खूप परेशान झालेला असेल त्या व्यक्तीने शिवलिंगावर सात बोरं अर्पण करावे ते बोर आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे आपला रोग तीन महिन्यात समाप्त होईल चौदा शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो पंधरा पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते सोळा पितरांकडून आशीर्वाद घ्याल पाण्यात मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मकता वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते सतरा लग्न करायचे असेल तर करा हा उपाय शिवपुराणानुसार लग्न करून इच्छित असणाऱ्या लोकांनी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही अठरा तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल शुभ्रवस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घ आयुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात याचबरोबर कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात एकोणीस शिवपुराणानुसार पाण्यात देसी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते याशिवाय मधाने पूजन केल्याने टी बीचे रुग्णही बरे होतात आणि आख रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते वीस शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा శ్రీ స్వామీ సమర్థ